आल्यानंतर महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली आहे. आरोपीनं पीडित तरुणीच्या मानेवर आणि पोटावर चाकूनं वार करून तिची हत्या केली. हत्येनंतर आरोपीनं पीडितेचा मृतदेह बॅगेत भरला, घटनास्थळावरून पळ काढला. यानंतर गुरुवारी रात्री आरोपीला अटक करण्यात आली आहे. rakesh khedekar असं आरोपीचं नाव आहे, तर gauri khedekar असं हत्या झालेल्या विवाहित तरुणीचं नाव आहे. आरोपीला अटक केल्यानंतर या प्रकरणात आता नवनवीन खुलासे समोर येत आहेत. सुरुवातीला आरोपीनं आपल्या पत्नीचे तुकडे करून सुटकेसमध्ये भरले अशी माहिती समोर आली होती. मात्र आता या प्रकरणात नवीन ट्विस्ट समोर आलाय. आरोपीनं आपल्या पत्नीला भोसकल्यानंतर ती जिवंत असतानाच त्यानं तिला सुटकेसमध्ये भरलं असावं अशी नवी माहिती समोर येते. आरोपीनं पत्नीवर हल्ला केल्यानंतर ती रक्ताच्या थारोळ्यात पडली. यानंतर ती हळूहळू बेशुद्ध पडत होती. याचवेळी आरोपीनं ती जिवंत असताना तिचे हातपाय दुमडून तिला सुटकेसमध्ये भरलं असावं अशी माहिती फॉरेन्सिक तपासातून समोर आल्याचं सूत्रांकडून सांगण्यात येत आहे. आरोपीनं पत्नीचा मृतदेह सुटकेसमध्ये भरल्यानंतर तो सुटकेस घेऊन घराबाहेर पडत होता. मात्र सुटकेसचा हँडल तुटल्यानं त्याला दुसऱ्या मजल्यावरून बॅग खाली आणता आली नाही. यामुळे आरोपीनं आपल्या सुरुवातीचा प्लॅन कॅन्सल केला आणि मृतदेहाची सुटकेस बाथरूममध्ये ठेवली. यानंतर तो घराबाहेर पडला आणि कारनं मुंबईच्या दिशेने निघाला. आरोपीचे आईवडील मुंबईला राहतात, पण मुंबईला येण्याआधीच त्यानं पोलिसांकडे सरेंडर केलं. आरोपीची चौकशी केली असता गौरीची हत्या केल्यानंतर आरोपी रात्रभर मृतदेहाशी बोलत बसला होता असा दावा आरोपीनं केला होता. मात्र या दाव्यात तथ्य नसल्याचा संशय पोलिसांना आहे. कारण गौरीची हत्या केल्यानंतर आरोपी रात्री 12:45 वाजता घरातून बाहेर पडला. त्यामुळे त्याच्या या दाव्यावर पोलिसांकडून संशय व्यक्त केला जातोय.